निश्चयाचे महामेरू श्री.सुधीर सावंत यांचे सातारा ते मुंबई ते केरळ सुपरफास्ट थेट उड्डाण. श्री.सुधीर सावंत यांची कार्यकारी अभियंतावरून अधीक्षक अभियंता स्थापत्य विभाग या पदावर पदोन्नती. कोचीन पोर्ट येथे पतन, पोत परिवहन आणि जलमार्ग या भारत सरकारच्या केंद्रीय मंत्रालयातर्फे आदरणीय सुधीर सावंत यांची सुप्रिटेंडिंग इंजिनियर अधीक्षक अभियंता स्थापत्य विभाग या पदावर पदोन्नती देऊन नियुक्ती करण्यात आली आहे. कोचीन, मुंबई आणि कोलकाता हे पतनपोत वाहतुकीसाठी प्रसिद्ध असलेल्या बंदरापैकी महत्त्वाच्या व निसर्गरम्य असलेल्या कोची बंदरामध्ये पदोन्नती मिळवून आपण गाठलेल्या प्रगतीच्या या उत्तुंग शिखराबद्दल आपल्याबद्दल आदर व अभिमान वाटत आहे. यशाचे हे हिमालय गाठण्यासाठी आपण केलेल्या कष्टांचे आणि प्रामाणिक प्रयत्नांचे आज आपल्याला फळ मिळाल्याचे समाधान दिसत आहे. पतन, पोत परिवहन आणि जलमार्ग हे देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी आणि पर्यावरणीय शाश्वततेसाठी महत्त्वाचे घटक आहेत. आपल्याला मिळालेल्या संधीचं आपण सोने कराल यात अजिबात शंका वाटत नाही. पुन्हा एकदा आपले मनपूर्वक अभिनंदन. भविष्यात आणखीन मोठमोठी पदे आपणास मिळतील याबद्दल मनोकामना.